मित्रांनो, मुरुम शहरातील हा जो रस्ता आपण पाहत आहात हा रस्ता आहे भीमनगर येथून पाताळेंच्या शेताकडून येणारा हा रस्ता. या रस्त्याच्या शेजारी हे पाताळ्यांचं इकडं पाहत आहात आपण ऊस दिसते. ऊसाच्या शेजारी हे जे आहे त्यांची पिके काढलेली शेत आणि या शेतात बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. नदीला, बेनीतुरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेली ही परिस्थिती आहे. हा एकमेव रस्ता आहे जो आष्ट्याकडे जातो. आष्ट्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या एका बाजूला हे ऊस दीपक शिंदेंचा आहे, त्यानंतर जमादार म्हणून जे आहेत मशाक जमादार त्यांचा हा ऊस आहे, त्यांची शेती ऊसात आहे. बघा पूर्णतः पाणीच पाणी दिसत आहे आपल्याला, संपूर्ण पाणी त्यांच्या ऊसात घुसलेलं आहे. जास्त काळ जर हे पाणी असेच राहिले तर ऊस या पिकाला मोठ्या प्रमाणात धोका होईल. इथली पिके तर वाहूनच गेलेली आहेत. हा मूळ रस्ता जो आष्ट्याकडे जाणारा आहे, ही भीमनगरची स्मशानभूमी. गेल्या 2 वर्षापूर्वी देखील अशीच परिस्थिती या भागात झाली होती. अनेक नागरिक पर्यटन स्थळ असल्यासारखे या भागात पाहायला येत आहात, फिरत आहात. अशा अनेक वस्तू, पोते जे काही दसऱ्यातल्या अनेकांनी धुणं काढलं असेल तर ते वाहून देखील असे येत आहेत. ही भीमनगरची स्मशानभूमी. 2 वर्षापूर्वी या स्मशानभूमीत आतील बाजूस संपूर्ण बांधकाम वाहून गेलं होतं. त्यावेळेस या ठिकाणी रस्त्यावर अंत्यविधी करण्यात येत होते. नगरपालिका प्रशासनाच्या या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठपुरावा केल्यानंतर या स्मशानभूमीची पुनर्बांधणी अथवा दुरुस्ती मोठ्या मजबूत परिस्थितीत करण्यात आली. हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता मुरुम शहरातून आष्ट्याकडे जाणारा किंवा तसेच गडीशिवार असेल, खारोळे असेल, पाटील तांडा असेल, फुलसिंगनगर तांडा, आचार्य तांडा या भागात जाणारा हा रस्ता आहे. हे पाहणी पाहताय आपण आता मुख्य नदीचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाकडे आपण वाटचाल करत आहोत. आपल्याला हे सर्व दृश्य समोर दिसते. हे सर्वजण अनेक नागरिक या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. काही जण फोटो सेशन करत असल्याचेही दिसून येत आहे. संपूर्ण पाणी आपण या ठिकाणी पाहत आहोत.
मुरुम शहरातून आष्ट्याकडे जाणारा हा रस्ता आणि या रस्त्यावर असणारं हा पूल, पुलाला रात्री पासून पहाटेच्या सुमारास काही लोकांनी पुलाचे जे कठडे आहेत, साईडला जे कठडे आहेत त्या दोन्ही कठड्यांना वायर दोरी बांधून ठेवली की बाबा अलीकडचे लोक पलीकडे जाऊ नये, पलीकडचे अलीकडे जाऊ नयेत, म्हणून अनेकांनी त्या ठिकाणी पूर्णतः अशा पद्धतीनं सुरक्षा व्हावी म्हणून नागरिक पलीकडे ये जा करू नयेत म्हणून हे कठड्यांना दोरी किंवा वायर बांधलेले आहेत. संपूर्ण परिसर अशा पद्धतीचा आहे. हा जो समोर आपण रस्ता पाहत आहोत, किसान चौकातून नदीच्या शेजारून येणारा हा रस्ता काल या ठिकाणी बातमी करू द्या, सगळ्या बाईटच घेऊ. काल किसान चौकातून हा येणाऱ्या रस्त्याच्या माध्यमातून इकडून येऊन हा आष्ट्याला असा जाणारा रस्ता आणि काल या भागातून मी थांबलेल्या ठिकाणी अनेक जण ये जा करत होते. ही जे लोक थांबलेले आपल्याला दिसत आहात ह्या भागात या रस्त्यापासून किसान चौकाकडून येणाऱ्या रस्त्यावरून लोक या भागातून येऊ शकत होती, परंतु पाण्याचा प्रचंड प्रवाह इतका जोरदार आणि मोठा आहे की लोकांना एवढ्याशा छोट्याशा अंतरातून सुद्धा येता येणार नाही. हे जे पाणी आहे हे संपूर्णतः मुरुम शहरातील जे श्रीकांत मिनियार यांच्या घरापासून हे संपूर्ण पाणी भीमनगर स्मशानभूमीकडून हे पूर्ण पाणी वाहत येत आहे. मशाक जमादार यांचं हे शेत आहे, त्यांच्या शेतात ऊसातून हे पाणी नदीच्या या प्रवाहाला जोडत आहे. मागे शंकरपात आहे. हा आपण बोर्ड पाहत आहात, आष्टा कासार किंवा मुरुम शहर नदीचा मुख्य प्रवाह इकडं आहे. तो नदीच्या या प्रवाहामुळे संपूर्ण या भागात पूरस्थितीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हा प्रवाह असा इकडं चाललाय. हाच प्रवाह पुढं मुरुम ते अक्कलकोट रस्त्यावरील असणाऱ्या बेळंब नदीवरील पुलाच्या माध्यमातून हा पाण्याचा प्रवाह पुढं जातो. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशीही चर्चा करू, त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी विचारात घेऊ की कशी परिस्थिती राहणार आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर स्थानिक नागरिकांना कशा परिस्थितीने त्रास होऊ शकतो हे आपण या ठिकाणी यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि लाईव्ह पाहत असणाऱ्या आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या प्रेक्षकांना सांगू इच्छित आहोत की परवा दिवशी झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे मुरुम महसूल मंडळात एकूण 13 गावे येतात आणि या 13 गावांमध्ये 87 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या परिसरातील सर्वच शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निकषामध्ये समाविष्ट करण्यात आले असून अनेकांना मदत मिळू शकते, परंतु आता ती तुटपुंजी मदत राहील. ज्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळणारी मदत ही खूप कमी असेल. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी पुढील परिस्थितीबाबत चर्चा करू. त्यांच्या काय म्हणणं आहे, शासनाकडे त्यांची काय भूमिका असणार आहे किंवा या पुलाची उंची वाढवणं गरजेचं आहे का, किंवा जर पुलाची उंची वाढवलं तर उजनी डॅममधून देखील या तळ्याला, बेनीतुरा तळाला पाणी सोडण्यात येणार आहे असे गेल्या अनेक वर्षांपासून आपण ऐकत आहोत. तर अनेक नागरिक आहेत, मुरुम शहरातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणारे प्रमोद आबा कुलकर्णी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आजूबाजूला काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आबा, काय परिस्थिती आहे, काय म्हणणार आहात आपण?
का गेल्या 4 दिवसापासून तर भयंकर परिस्थिती वाईट झाली आहे. आता मुरुमचं पूल आहे, ह्याची उंची वाढवली पाहिजे पहिल्यांदा. यंदा परिस्थिती गेल्या 2 वर्षापेक्षा भयंकर ह्याची झाली, खराब झालेली आहे आणि गावाकडले गावकरी जे शेत आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये आहेत आणि मुरुम भागातील किसान चौकातला काही एरिया पाण्यामध्ये आहे. अशा प्रकारची परिस्थिती शासनानं शेतकऱ्याचं पंचनामे सरसकट करून सरसकट मदत द्यावी ही अशी पूर्ण मुरुम शहरातल्या नागरिकाची विनंती सरकारला राहील.
आबा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा आज जो अनुभव आहे, गेल्या तुम्ही लहानपणापासून याच परिसरात राहिलात, वाढलात, अशी परिस्थिती याच्या अगोदर कधी कधी आली होती किंवा पाऊस कसा होता, जर असंच राहिलं तर पुढं काय वातावरण राहू शकतं, या बाबतीत काय म्हणणं आहे आपलं?
हां. नाही नाही, आज माझं वय रनिंग 62-63 आहे. एवढ्या ह्याच्यामध्ये तर एवढी परिस्थिती कधी गंभीर झाली नव्हती, पण ह्या 2 वर्षामध्ये पाऊसकाळ, 2 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या वर्षीच पाऊसकाळ भरपूर आहे आणि रोजच्या रोज मोबाईलवर जे बातम्या येतात म्हणा, ते आपल्या ढग साहेबाचे म्हणा, ह्याचे म्हणा, आणि पाऊस म्हणल्यासारखं ठरल्या वेळेला आज 10 वाजता पाऊस आहे म्हणल्यावर बरोबर 10 वाजता येऊलेला आहे, 12ला म्हणल्यावर 12 लिहिलेलं आहे. जसं काही आता आपण खालून वर फोन केल्यासारखं पाऊस इलेला आहे. रात्रीचा पाऊस थोडं कमी होता, पण जेवळी भागामध्ये भयंकर पडल्यामुळं हे आज आणि एवढं पाणी वाढलेलं आहे.
आता आबा, या नदीकाठचे जे आजूबाजूचे शेतकरी आहेत किंवा जी काही लोक राहत आहेत, अशा सर्वच लोकांना तुम्ही काय सूचना करणार आहात, त्यांना काय म्हणजे काय सांगणार आहात?
नाही, आता हे निसर्गाचाच कोप आहे, ह्याच्यामध्ये आपण होईल तेवढं सुरक्षित राहिलं पाहिजे. आता शासन तर दखल घेऊच लागलं आहे, सरकारी अधिकारी सगळीकडे दौरे करत आहेत, पण आता निसर्गापुढे आपण सगळेजण त्याला थोडं निसर्गाला कोपच म्हणावं लागेल थोडक्यात. आपण आपण सावध राहायला पाहिजे.
आबा, एक दोन दिवसापूर्वी तहसीलदार आणि कृषी अधिकारी या भागात आले होते.
होय.
त्यांनी आल्यानंतर ह्या भागात पाहणी केली आणि पाऊस मोठा असूनही पुलाच्या खालून जवळून आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाऊस वाहत होतं आणि या भागात अतिवृष्टी झाली नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. कारण काय, पर्जन्यमापक यंत्र रेस्ट हाऊस जवळ बसवलेलं आहे.
हाय.
त्या भागात शेतीचं क्षेत्र कोणतंच नाही आणि जो शेतीचा किंवा जास्त पाऊस पडणारा भाग इकडं शेता म्हणजे या आष्ट्याकडच्या भागाकडे आहे.
नाही नाही
तर या पर्जन्यमापक यंत्राबाबत शासनाला काय सूचना करणार आहात?
नाही, पर्जन्यमापकचं यंत्र घेऊन ते एक कृषी खात्याचे पाटील म्हणणारी व्यक्ती आली होती, ते आमच्या गल्लीमध्येच होती. आम्ही त्याला बोललो की बाबा कसं काय ते पर्जन्यमापक जे यंत्र आहे त्याच्यामध्ये बिघाड झाला आहे. मी म्हणलो तुम्ही नेमकं तिथंच कसं काय हे केला? नाही, बिघाड झाल्यामुळं आम्ही कुठे गेलोच नाही. पण दुसऱ्या दिवशी त्यांनी बेळंब, आलूर, मुरुम अशा भागामध्ये हे केला. त्याचा आता काय सर्वे झाला ते मला तेवढं माहिती नाही.
आपण भीमनगरमध्येच राहिला आहात.
हो, भीमनगरमध्ये.
काय म्हणजे आता तिथल्या नागरिकांची काय परिस्थिती? संपूर्ण गावातलं पूर्ण पाणी तुमच्या भागातून येतंय, काय म्हणायचं या बाबतीत?
पूर्ण आमच्या भीमनगरमधून पाणी, गावातलं पाणी भीमनगरला येतं आणि ते नदीचं पाणी कम होत नसल्यामुळे रानोरानी पाणी भरलेलं आहे आणि ते पाणी आमच्या भीमनगरमध्ये थांबलं जाते आणि आमच्या भीमनगरच्या घराघरावाने पाणी घुसतंय आणि गटारीची त्याची खोली बी वाढवत नाही आणि त्याचा गाळ बी उपसून घेत नाही नगरपालिकेनं. त्याच्यामुळे भीमनगरला आम्हाला त्रास होतो आणि पूर्ण गावचं पाणी आमच्या भीमनगरला येतं आहे आणि नगरपालिकेने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
तुमचं सहकार्य
तुमचं शेत कुठल्या भागात आहे?
गडेश्वर.
गडीशिवार.
ह्याच रोडला.
मग आता जर पाणी एवढं वाहतंय, मग आता शेताकडे कसा प्रवास करणार?
नाही इलाज आहे, तिकडं सुंदरवाडी आष्टा मोडवरून जावं लागेल.
आता इथून तुमचं शेत किती किलोमीटर आहे? तुम्ही जे थांबलात इथून आता हा जो बोर्ड दिसतोय आपल्याला, ह्या बोर्डवर आष्टा 9 किलोमीटर म्हणून सांगितलंय
हां, 4 किलोमीटर आहे तिथून.
आणि तुमचं शेत इथून 4 किलोमीटरवर आहे.
4 किलोमीटर आहे.
मग आता 4 किलोमीटर जर शेत असेल आणि एवढं पाणी आहे तर आता तुम्ही कशा पद्धतीने जाणार?
नाही इलाज आहे, सुंदरवाडी तोगाववरून जावं लागेल.
अच्छा, मग ते तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी एवढं अंतर किती किलोमीटर होत आहे?
20-25 किलोमीटर होईल.
और आता हे जाणं येणं म्हणजे एवढं अंतर रोज वाढतंय मग.
परवडत नाही, परवडत नाही
अच्छा, शेतात काय पिकं वगैरे?
ते. शेतात काय, सोयाबीनमध्ये पाणी थांबले, तूर गेले आहे, ऊस आडवं पडलं आहे, सगळं नुकसानीचं बाब आहे.
हां, शासनाकडे काय मागणी आहे? शेतकरी म्हणून तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
काय शेतकरी सगळं नाराज आहे. सरकार काय दिसना झाले. सरकार ह्यामध्ये दिवाळी पत्र काय तर अनुदान देऊन मोकळं करायचं त्याला.
आबा, आता हे पाणी जर रस्ता जर खुला व्हायचा असेल तर पाणी कुठला प्रवाह थांबणं गरजेचं आहे?
पुलाची उंची वाढवावं लागत आहे.
पुलाची उंची वाढवलं पाहिजे.
बरं, आता ते सध्या तर लगेच शक्य नाही.
होत नाही आता पुढे एखादा.
आता नाही नाही नाही, पण शासनाच्या निदर्शनाला हे आलेलं आहे परिस्थिती.
हो,
आता उन्हाळ्यामध्ये याच्या काहीतरी त्यांनी तयारी करतील, कुठल्या वेळे कुठला वर्ष सुरळीत जावं म्हणून.
असं आता शेतातले जनावर.
मुलं वंचित राहायला लागल्यात गाड्या येण्यासाठी,
हां.
हां,
घरामध्ये मुलं राहायला लागले.
त्या पुलामुळं.
आता 4 दिवस झाले हेच हालत आहे.
अंबरतांडा, पाटील तांडा, आचार तांडा.
संध्याकाळी पाणी पुलावरचं कमी होतंय, परत सकाळी पहाटे वाढतंय.
संध्याकाळी पाऊस आला तर आणि सकाळी हेच परेशानी आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान झालंय खूप.
घंटा 2 घंटे वाट मिळते इथं.
नाही तर निसर्गापुढे काहीच कोण करू शकत नाही. हे अचानक आलेले पाऊस आहे, तरी 4 दिवसापासून 8 दिवसापासून जनता सावध आहेच. आपल्या आपल्या परीनं त्याने आपल्या आपल्या सावधगिरी बाळगून आता निसर्गाचा हे आहे, त्याच्या पुढे कोण काही करू शकत नाही, तरी आपण सुधरून राहिलं पाहिजे.
या ठिकाणी शहरातील ही सर्व ज्येष्ठ मंडळ होती ज्यांनी या शहरात गेल्या अनेक वर्षांपासून आपलं वास्तव्य केलेलं आहे आणि निसर्गाचा हा एक प्रकारचा कोप आहे. या ठिकाणी मुळातच काय झालंय की मानव समूहाने निसर्गाशी केलेली जी काही गफलत आहे किंवा निसर्ग मोठमोठे डोंगर फोडून त्या ठिकाणी इमारती बनवणे असेल, नदीचे प्रवाह असतील ते अडवलेले असतील, त्यामुळं माणूस जरी निसर्गाच्या या केलेल्या चुका, माणसाने निसर्गाशी केलेल्या ज्या चुका आहेत माणसाने जरी विसरल्या असतील तरी निसर्ग मात्र विसरणार नाही, कारण निसर्ग हा निसर्ग निर्मितच आहे, त्यामुळं ही परिस्थिती राहील. आपण समोर पाहत आहोत काही आष्टा या भागातील गडीशिवार, आचार्य तांडा इकडची काही तांड्यावरची लोक पलीकडच्या बाजूला आपल्याला असलेले दिसत आहेत. ते तिकडून इकडे येण्याचा प्रयत्न करण्याच्या तयारीत असल्याचे वाटत आहे, कारण या ठिकाणी त्यांच्या गाड्या देखील लावलेल्या आहेत. मुरुम शहरात पलीकडच्या भागातून येणाऱ्या लोकांना हाच रहदारीचा मुख्य मार्ग आहे. या भागात अनेक नागरिक पलीकडून जे आचार्य तांड्यात काही जे सुशिक्षित शिकलेली जे वर्ग आहे, जो इकडे नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, तसेच जे काही मुलं बाळं आहेत त्यांचे ते शिक्षणाच्या निमित्ताने या भागात येतात. पलीकड जो आहे विशेषतः फुलसिंगनगर तांडा, पाटील तांडा ज्याला म्हणायचं, अंबरनगर तांडा, आचार्य तांडा, इंगोले तांडा, असे खूप सारे लोकवस्ती पलीकडे आहे. ही लोक अलीकडे येण्याचा प्रयत्न जर करत असतील तर हे खूप धोकादायक आहे आणि अशा नागरिकांच्या छोट्या छोट्या चुकांमुळेच आपण जे इलेक्ट्रॉनिक मीडिया समाज माध्यमावर पाहत असतो की वाहून गेले वगैरे, तर ह्या नागरिकांच्या अशा चुकामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडून येत आहेत. या भागात देखील काही शेतकरी येऊन थांबलेले आहेत. तैरने काय क्या? हे शहर परिसरातील काही माणसं आहेत जे या भागात पाहणी करायला आलेले आहेत.
ही लोक इकडे येण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु यांनी येऊ नये अशी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी काल परवाही सांगितलेले आहे. या भागात अनेक जण आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी अनेक तरुण वर्ग देखील या भागात पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. त्या ठिकाणी मुरुम शहरातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नसरुद्दीन उर्फ बाबा कुरेशी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडूनही थोडेफार त्या भागातली माहिती जाणून घेऊयात. त्यांचा या भागाशी गेल्या खूप अनेक वर्षांपासूनचा संपर्क आहे. काय परिस्थिती आहे?
खूपच भयानक परिस्थिती आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे.
शासनाकडे आपल्या पक्षाच्या माध्यमातून
शासना गप्प मूग गिळून गपचूप आहे. शासन याच्यावर काही प्रक्रिया देणं. मुख्यमंत्री तर असं वाटू लागलं की झोपलेले आहेत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री. कृषीमंत्री कुठे आहेत दिसेना झालेत. शेतकरीवर भयानक संकट आलेलं आहे. शासन दुर्लक्ष करू लागलं आहे. एवढीच विनंती आहे की शासनने लवकरात लवकर शेतकऱ्याला दसरा झाल्या झाल्या दिवाळीच्या अगोदर मदत दिलं तर काहीतरी काही त्यांची दिवाळी गोड होईल, थोडी अपेक्षा व्यक्त करतो शासनाकडून. आणि लवकरात लवकर त्यांनी शासकीय मदत जाहीर करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा असं मागणी करतो.
मित्रांनो, आत्ताच आपण राष्ट्रवादीचे मुरुम शहराध्यक्ष बाबा कुरेशी यांच्याशी आपण चर्चा केली. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना हातात तर काही आलं नाही, पण जो आता सध्या दसऱ्याचा क्षण आजपासून घटस्थापनेपासून सुरुवात होत आहे, 22 सप्टेंबर आज सोमवारपासून, आणि जो येणारा दिवाळीचा काळ आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सरकारने नुकसान भरपाई द्यावी, त्यांना अनुदान द्यावं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड करायची असेल तर शासनाने तात्काळ मदत करावी अशी यांची ही भूमिका आहे, मागणी आहे. अशीच जर परिस्थिती कायम राहिली तर प्रचंड मोठ्या प्रमाणातलं हे नुकसान जे कधीच भरून निघू शकत नाही अशी ही परिस्थिती आहे. पहाटे किंवा रात्री मोठा जर पाऊस झाला तर पुलावरून मोठ्या प्रमाणात हे पाणी वाहत आहे. आज सलग तिसरा दिवस आहे, 20 तारीख, 21 आणि आजची ही 22 तारीख जी पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. त्यातल्या त्यात आजचा पाण्याचा प्रवाह सर्वात मोठा आहे.
त्यामुळं जर ही अशीच परिस्थिती राहिली तर येणारे दिवस खूप अडचणीचे राहतील. गेल्या काही दिवसांपासून शहर परिसरातील अनेक शेतकरी ज्यांची शेते पलीकडे आहेत ते आपल्या शेताकडे जाऊ शकले नाहीत. अत्यंत अशी बिकट परिस्थिती आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या संपर्कात आम्ही कायम राहू. काही अडचणी असतील तर आपण आम्हाला थेट संपर्क करू शकता. जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. धन्यवाद.
काय?